रत्नागिरी जिल्ह्यातील सर्वात मोठी एमआयडीसी असलेल्या लोटे एमआयडीसीमध्ये अत्यंत धक्कादायक प्रकार समोर येतोय. परतीच्या पावसाचा फायदा घेत एमआयडीसी मधील काही कंपन्यांमधून रासायनिक सांडपाणी थेट नदीमध्ये सोडलं गेलंय. परिणामी सोनपात्रा नदीचे पाणी पूर्णपणे दूषित झालं असून त्याचा रंग देखील बदललाय. परिसरात उग्र वास देखील येत आहे. लाल, काळ्या, निळ्या रंगाचं पाणी वाहत आहे. तसंच पाण्यावरती मोठ्या प्रमाणावर फेस आणि बुडबुडे देखील पाहायला मिळतात. परिणामी कोतवली गावातील ग्रामस्थ संतप्त झालेत. प्रदूषण नियंत्रण मंडळ तसंच महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळ डोळे झाकून गप्प का आहे असा प्रश्न देखील उपस्थित होत आहे. लोटे एमआयडीसी शेजारी असलेली सोनपात्रा नदी अत्यंत दूषित झाली आहे. प्रशासनानं रासायनिक सांडपाणी सोडणाऱ्या कंपन्यांवर तात्काळ कारवाई करावी अशी मागणी केली जात आहे.
मी कोतवली गावातील एक सर्वसामान्य नागरिक. संत वाहते कृष्णामाई असे एक गाणं आहे. आमच्याकडे संत वाहते आमची नदी, पण ती केमिकलने भरलेलं आहे. अख्ख्या M I D C Lote इंडस्ट्रीचं दूषित पाणी आमच्या नदीतून वाहत आहे. आमच्या बागा, फळबागा, शेती, गुरं, जनावरं, आम्ही हे नदीचं पाणी आमच्या विभागात पसरल्यामुळे आम्ही लवकरच मरणग्रस्त होणार आहोत. त्याचा सरकार मायबापाने विचार करावा. धन्यवाद.